वजन काट्यावर कमी आहे तरी पोट का आहे? Diet चालू आहे, पण Result का दिसत नाही? तुमचं खरं वजन नाही, तर शरीराचं कॉम्पोजिशन चुकीचं आहे. आज मी तुम्हाला ओळख करून देणार आहे बॉडी कॉम्पोजिशन अनालिसिस मशीन, म्हणजे वजनापेक्षा शरीराचं खरं सत्य सांगणारी मशीन. बॉडी कॉम्पोजिशन म्हणजे काय? आपलं शरीर म्हणजे फक्त वजन नाही, तर ते fat, muscle, water, bone, visceral fat या सगळ्यांचा मिळून बॉडी कॉम्पोजिशन होते. वजन कमी असू शकतं, पण फॅट जास्त असू शकतं.
ही मशीन कशी काम करते? बॉडी कॉम्पोजिशन अनालायझर काम करते बायो इलेक्ट्रिकल इम्पिडन्स अनालिसिस, BIA वर.
मशीन शरीरात अतिशय हलका, सुरक्षित इलेक्ट्रिकल करंट पाठवते. मसल्समध्ये पाणी जास्त, परिणामी करंट पटकन जातो. फॅटमध्ये पाणी कमी, म्हणून करंट हळू जातो. या रेझिस्टन्सवरून मशीन शरीराचं कंपोजिशन कॅल्क्युलेट करते. शॉक नाही, वेदना नाही, धोका नाही. करंट जातो पण कळतही नाही. यामागील पॅथोफिजिओलॉजी म्हणजेच शरीरामागचं विज्ञान. Step 1, electrical conductivity of tissues. शरीरातील वेगवेगळे भाग. मसलमध्ये पाणी जास्त म्हणून कंडक्टिव्हिटी जास्त, फॅटमध्ये पाणी कमी म्हणून कंडक्टिव्हिटी कमी. मशीन हे फरक ओळखते. Step 2, segmental analysis. Machine शरीर वेगवेगळ्या भागात विभागते. हात, पाय, पोट, संपूर्ण शरीर. प्रत्येक भागाचं fat percent, muscle mass, water percent वेगळं कॅल्क्युलेट केलं जातं. सगळ्या शरीराचं नाही, भागानुसार सत्य. Step 3, visceral fat analysis. Visceral fat म्हणजे काय, तर पोटाच्या आत अवयवाभोवती साठलेली चरबी. हीच चरबी कारण ठरते diabetes, BP, heart disease, fatty liver. Body analyser हे विसेरल फॅट स्कोर सांगते. पोटाबाहेरची चरबी दिसते, पोटातली चरबी मशीन सांगते. मशीन काय काय सांगते? रिपोर्टमध्ये आपल्याला काय काय माहिती मिळते? Total body fat percent, muscle mass, bone mass, body water percent, visceral fat level, BMR, basal metabolic rate, metabolic age, BMI plus fat score. हा रिपोर्ट म्हणजे आरशातला आरसा.
हे टेस्ट का महत्वाची आहे? डायट, एक्सरसाइज, मशीन थेरपी सुरू करण्याआधी फक्त वजन पाहून निर्णय चुकीचा ठरतो. बॉडी कंपोजिशन माहीत असेल तर योग्य डाएट प्लॅन, योग्य एक्सरसाइज, योग्य थेरपी यांचे नियोजन करता येते. वेट कमी होऊनही फॅट न कमी होणं हे मशीन लगेच दाखवते. वजन कमी करणं सोपं, फॅट कमी करणं महत्त्वाचं. ही तपासणी कोणासाठी आवश्यक? योग्य लोक कोणते? तर एक, ज्यांना खरंच वजन कमी करायचे आहे. दोन, तसेच ज्यांना diabetes, BP, thyroid, PCOS, fatty liver यासारख्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. तीन, जिम करणारे लोक. चार, आणि महत्त्वाचे म्हणजे व्यवस्थित डाएट फॉलो करणारे लोक.
प्रत्येकाला एकदा तरी करायला हवी अशी टेस्ट. या मशीनद्वारे टेस्ट का फायदेशीर ठरते? कारण हे
पूर्णपणे सुरक्षित आहे, नॉन इन्व्हेजिव्ह आहे आणि फक्त 5 ते 10 मिनिटांच्या आत ही टेस्ट होते. अवॉइड. कोणासाठी हे मशीन योग्य नाही? तर गर्भवती महिला आणि पेसमेकर असलेले रुग्ण. बॉडी कंपोजिशन अनालिसिस म्हणजे वेटपेक्षा पुढचं पाऊल, ट्रीटमेंट प्लॅनिंगची सुरुवात, रिझल्ट ट्रॅक करण्याचं साधन. वजन पाहू नका, शरीर समजून घ्या. तपासणीसाठी भेट द्या सुयोग homeopathic clinic, Dr.Yogesh Salunkhe, Scientific Weight and Health Assessment. कारण योग्य तपासणी ही योग्य उपचाराची सुरुवात आहे. Please like, share, subscribe the channel.